नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. दिवसभर खमंग चर्चांना उधाण, मात्र प्राथमिक अहवाल आल्याशिवाय गुन्हा नोंद नाही. पेण शहरामध्ये शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारापासून खुसखुशीत आणि खमंग चर्चांना उधाण आला होता. कोण म्हणत होता एका हॉटेल मालकावर ईडीचा छापा पडलाय, कोण म्हणत होता एलसीबीचा छापा पडलाय, तर कोण म्हणत होता सहकार खात्याची कारवाई आहे. परंतु शेवटपर्यंत गूढ उकळले नाही. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी जंग जंग पछाडले, परंतु वृत्त काही हाती आले नाही. पेण पोलीस ठाण्यात चौकशी केली, पेण पोलीस ठाण्यात कोणतीच माहिती नव्हती. त्यानंतर सहकार खात्याकडे चौकशी करण्यासाठी सहाय्यक निबंधक सहकार पेण सुभाष काळे यांच्याशी देखील प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी संपर्क केला. ते कुणाचा फोन उचलायलाच तयार नव्हते, त्यामुळे उत्कंठा वाढली. शेवटी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी डी डी आर प्रमोद जगताप यांना देखील भ्रमंती ध्वनीवरून संपर्क साधला. त्यांचा देखील फोन सुभाष काळे घेत नसल्याची माहिती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली. शेवटी रात्री सव्वा आठच्या सुमारास सहाय्यक निबंधक पेण सुभाष काळे यांचा फोन गर्जा रायगड सात संवादचे संपादक संतोष पाटील यांना आला. त्यावेळी त्यांनी सांगितले की सदरची कारवाई ही रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातून झाली आहे. कोणताही प्राथमिक अहवाल आमच्याकडे आला नाही. जोपर्यंत प्राथमिक अहवाल येत नाही तोपर्यंत मी माहिती देऊ शकत नाही. त्यांना कुणावर कारवाई झाली अशी विचारणा केली असता त्याबाबत देखील त्यांनी उत्तर देण्याचे टाळले. मात्र सोमवार मंगळवार पर्यंत प्राथमिक माहिती आल्यानंतर त्यामध्ये जर काही आक्षेपार्ह आढळल्यास आम्ही गुन्हा नोंदवू असे त्यांनी सांगितले. एकंदरीत दिवसभर चाललेल्या खमंग चर्चा ह्या चर्चाच राहिल्या, त्याचं गूढ बाहेर आलंच नाही. आता त्यासाठी सोमवार मंगळवारची वाट पाहावी लागेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.